दिनांक 29/7/2025 रोजी मंगल राजू गायकवाड धुपे, शिक्षणाधिकारी, सध्या नेमणूक वाशिम, राहणार जे भाग्योदय नगर, जालना, यांच्या तक्रारीवरून मनीष गोविंदराव भाले, राहणार भाग्यनगर, यांच्यावरती खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यामध्ये जे तक्रारदार आहेत ते जालना येथे शिक्षणाधिकारी या पदावर असताना त्यांनी जुन्या प्रस्तावावरती मंजुरी द्यावी, त्याच्यावर सह्या कराव्या, याकरिता आरोपी यांनी त्यांच्या घरी जाऊन त्यांची सही मागण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचप्रमाणे त्यांनी या प्रस्तावावर जर सही जर नाही केली तर विविध संघटना त्यांच्या मागे लावून, त्याचप्रमाणे जर त्यांनी प्रस्तावावर सह्या जर नाही केल्या तर त्यांची गोपनीय माहिती त्यांनी प्राप्त केलेली आहे ती उघड करून त्यांना जीवे मारण्याचा धमक्या दिलेल्या आहेत. त्याचप्रमाणे त्यांच्याकडनं 25 लाख रुपये हे सर्व थांबवण्यासाठी 25 लाख रुपये त्यांनी फिर्यादीकडे मागणी केलेली आहे. ह्या गुन्ह्याचा तपास API Atul Patil हे करीत आहेत.